गावाच्या काठावर असलेल्या जुन्या वाड्यात मामा, मामी आणि त्यांचा भाचा रोहित राहत होते. मामा व्यवसायानिमित्त सतत बाहेरगावी असायचे. कधी आठवडाभर तर कधी महिनाभरही घरी येत नसत. घरात बहुतेक वेळा फक्त मामी आणि रोहित असायचे. रोहित लहानपणापासूनच मामीच्या कुशीत वाढला होता. त्याची आई लवकर गेल्यामुळे मामीने त्याच्यावर आईसारखंच प्रेम केलं होतं. अभ्यासापासून कपड्यांपर्यंत आणि आजारपणापासून स्वप्नांपर्यंत ती त्याची काळजी घेत होती. काळ पुढे सरकत गेला तसं रोहित मोठा झाला. कॉलेजला जाऊ लागला. पण मामीशी त्याचं नातं तितकंच घट्ट राहिलं. दोघी तासन तास गप्पा मारत बसत, जुन्या आठवणी काढत, स्वयंपाकघरात एकत्र काम करत. घरातील एकटेपणा ते एकमेकांच्या सहवासाने भरून काढत होते. मात्र त्या जवळीकीला हळूहळू एक वेगळाच रंग चढू लागला. रोहितच्या मनात मामीबद्दलची भावना बदलत गेली. त्याला तिच्या प्रत्येक हसण्यात आपुलकीपेक्षा अधिक काहीतरी जाणवू लागलं. मामी मात्र त्याला अजूनही लेकरूसारखंच समजत होती. एके दिवशी रोहितने धाडस करून आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याच्या शब्दांनी मामी हादरली. तिने त्याला शांतपणे समजावलं की हे नातं पवित्र आहे, त्यात अशा भावनांना जागा नाही. ती म्हणाली की त्याला योग्य वयात योग्य व्यक्ती मिळेल, पण तिच्यासाठी तो नेहमीच मुलासारखाच राहील. त्या दिवसानंतर रोहितच्या मनात वादळ उठलं. त्याला तिचं बोलणं नकारासारखं वाटलं. तो अधिक चिडचिडा झाला. मामी बोलली नाही तर त्याला वाटे ती त्याच्यापासून दूर जातीये. हसली नाही तर तो समजे ती रागावली आहे. गैरसमजांच्या जाळ्यात तो अडकत गेला. मामा पुन्हा एकदा दीर्घकाळासाठी बाहेर गेले. घरात पुन्हा शांतता पसरली. पण आता त्या शांततेत ताण होता. मामीने अंतर ठेवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून रोहितला वास्तव कळेल. पण त्या अंतराने त्याच्या मनातील संशय वाढत गेला. एक रात्री मामी खूप थकली होती. दिवसभराच्या कामानंतर ती आपल्या खोलीत जाऊन झोपली. घरात पूर्ण शांतता होती. रोहित मात्र बेचैन होता. त्याच्या मनात राग, अपमान, दुःख आणि प्रेम सगळं एकत्र मिसळलं होतं. त्याला वाटत होतं की मामी त्याला कायमचं दूर लोटत आहे आणि त्याच्या भावना तिने समजून घेतल्या नाही. त्या विचारांच्या भरात तो तिच्या खोलीत गेला. ती शांतपणे झोपली होती. काही क्षण तो तिच्याकडे पाहत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्याला परत फिरायचं होतं, पण मनातील संतापानं त्याला वेढलं. क्षणिक आवेशात त्याने भयंकर पाऊल उचललं. त्या एका चुकीच्या क्षणानं सगळं संपलं. शांत घरात एक अनर्थ घडला. सकाळी शेजाऱ्यांना काहीतरी बिनसलंय असं जाणवलं. बातमी पसरताच गाव हादरलं.
रोहित कोपऱ्यात बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चात्ताप स्पष्ट दिसत होता. त्याला उमजलं होतं की त्याच्या गैरसमजांनी आणि अनियंत्रित भावनांनी एका निरागस जीवाचा अंत केला आहे. मामा परत आले तेव्हा त्यांच्या आयुष्याचा पाया कोसळला होता. एका चुकीच्या भावनेनं आणि क्षणिक रागानं एक घर उद्ध्वस्त झालं होतं. ही घटना सगळ्यांसाठी धडा ठरली की नात्यांच्या मर्यादा ओळखल्या नाहीत तर प्रेमही विनाशाचं कारण बनू शकतं. रोहितच्या आयुष्यात आता फक्त पश्चात्ताप उरला होता. असा पश्चात्ताप जो त्याला आयुष्यभर शांत झोपू देणार नव्हता. अशाच कथांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.